महामानव बाबासाहेब यांना अभिवादन करतो. आकाश आणि मेनका हे काल विवाह बंधनात सूत्रबद्ध झाले आणि एका नवीन जीवनाला त्यांनी आरंभ केला. या नवीन जीवनाला आरंभ करत असताना आपण सर्व ज्येष्ठांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद देत असताना आपण असंही म्हटलं असावं की येणारा काळ यांचं भविष्य हे उज्ज्वल असेल, उज्ज्वल राहो, उज्ज्वल हो, हा आपला आशीर्वाद आपण सर्वांनी त्यांना दिलेला असेल. आज सुद्धा आपण आशीर्वाद देण्यासाठी गावातली मंडळी, नातेवाईक या ठिकाणी जमलो आणि आपण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंगल कामना करणार आहोत. ही मंगल कामना करत असताना आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य कसं निर्माण होईल हा विचार करत असताना आपल्याला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की हे जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, सुंदर असं, समृद्ध असं, वैभवशाली असं जे जीवन आपल्याला मिळालं आहे ते बाबासाहेबांच्या संघर्षानं, बाबासाहेबांच्या त्यागानं आणि बाबासाहेबांच्या बलिदानानं मिळालेलं आहे. बाबासाहेबांनी जो त्याग केला, बाबासाहेबांनी जो संघर्ष केला, बाबासाहेबांनी जे बलिदान दिलं, त्या त्यागातून आणि बलिदानातून हा आजचा सोहळा आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून हा सोहळा त्याच्याही पेक्षा वैविध्यपूर्ण यासाठी आहे की फक्त सोहळ्यापुरता मर्यादित नाही, तर चळवळ यामध्ये आपण या चळवळीनं पदार्पण केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीनं सुद्धा पदार्पण या सोहळ्यामध्ये केलेलं आहे. ते कशा प्रकारचं, तुम्ही जर आकाशची पत्रिका वाचली असेल, लग्नाची पत्रिका वाचली असेल, तर त्या लग्नाच्या पत्रिकेत त्यानं असं लिहिलेलं आहे, जे धाडस कोणी करत नाही, एक तर ते लिहित नाही किंवा लिहितात, यानं हे धाडस केलं की माझ्या लग्नात हळद लागणार नाही. असं का? याचं कारण काही असलं पाहिजे. कारण कोणतंही घटना घडत असताना त्याच्या मागे काहीतरी कारण असतात आणि ते कारण हे आहे, ते म्हणजे आंबेडकरी चळवळीचं. कारण त्यानं मी पाहतो आहे, त्याला गेल्या पंचवीस वर्षापासून मी पाहतो आहे, तो ज्या पद्धतीनं आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो, ती आंबेडकरी चळवळ माझ्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनाचे साक्षीदार असली पाहिजे. आणि म्हणून मी हळद लावणार नाही. हळदीचं काय महत्व आहे किंवा हळदीचे काय दुष्परिणाम आहे या भानगडीत आम्ही पडणार नाही. पण अनिष्ट रूढी, अंधश्रद्धा यातून आम्हाला बाहेर निघायचं आहे. आणि त्याचं साक्षात उदाहरण, जेव्हा जेव्हा आमच्या घरात घटना घडतात, त्या घटना घडत असताना त्यामध्ये ही चळवळ इन्क्लूड झाली पाहिजे, ही चळवळ समाविष्ट झाली पाहिजे, हे त्यामागचं उदाहरण आपल्याला दिसते. मेनकाच्या गळ्यामध्ये तुम्हाला मंगळसूत्र दिसत असेल, मंगळसूत्र म्हणण्यापेक्षा ती एक चेन आपल्याला दिसत असेल, ती त्या चेन मध्ये काय वैशिष्ट्य आहे?
काय वैशिष्ट्य आहे? बरोबर पहा, तुमच्या मंगळसूत्रात पहा आणि तिच्या पहा, काय आहे? काळे मणी दिसतात काय? पूर्ण सोनं आहे. तुम्हाला तुमच्या नवऱ्यानं मूर्ख बनवलं, सोन्याचं सोन्याचं करून तुमच्या मग गळ्यात काळे मणी घातले पाच रुपयाचे. इथं तसं नाही आहे, मूर्ख बनवलेलं नाही. त्या काळ्या मण्याचं महत्व काय आणि हिनं काळे मणी का घातले नाही याचंही विश्लेषण या ठिकाणी झालं पाहिजे. कारण हे क्रांतिकारक पावलं असतात. चळवळ जगण्यासाठी आचरण कशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे याचे हे महत्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी चर्चा त्याची करत आहोत. काळे मणी कशासाठी? साहजिक आहे, सौभाग्याचं लक्षण. आता सौभाग्याचं लक्षण आणि काळ्या मण्याचा काही संबंध आहे काय? आजीनं मला सांगावं, कोणत्याही आजीनं, कोणत्याही आजीला माहित नाही, शंभर वर्षाची जरी असन तर ते हेच म्हणन का माया आईनं घालून दिले, माझ्या आजीनं घातलं होतं म्हणून मी घालतो. आणि ती रूढी आणि परंपरा, काळं असं आपण म्हणतो का, किती काळी चांगली बाई आहे हो. काळा रंग कधीही हा वैभवशाली, सुख आणि समृद्ध राहिलेला नाहीये. फक्त काळे केस चांगले राहिलेले आहे, पांढरे केस चांगले नसतात. पांढरी बायको चांगली असते, काळी बायको. ह्या ज्या सर्व रूढी आणि परंपरा अंधश्रद्धा आहेत यातून आम्हाला समाजाला बाहेर काढायचं आहे. काळे मणी तुम्ही का घातले याचं उदाहरण तुम्हाला देता येणार नाही, कारण याचं स्पष्टीकरण तुम्हाला देता येणार नाही. तिला मात्र देता येते सोन्याचं स्पष्टीकरण. बाबासाहेबांना सांगितलं एकच दागिना घाला, तोही सोन्याचा. सोन्या हे समृद्धतेचं लक्षण आहे. म्हणजे नवऱ्यानं दीड लाख रुपयाचं मंगळसूत्र जरी करून आणलं तरी बायको त्याला म्हणते हट, हे कायचं मंगळसूत्र, याच्यात काळे मणी नाही. म्हणजे जे पाच रुपयाला पाच रुपयाच्या काळ्या मण्याला आपण महत्व दिलं ते दीड लाख रुपयाच्या मंगळसूत्राला दिलेलं नाही. कारण आपल्याला समृद्धी कशात आहे, वैभव कशात आहे हे समजलेलं नाही. हे समजण्यासाठी बाबासाहेबांची चळवळ जगावं लागते आणि तो आदर्श समाजासमोर ठेवावा की आम्ही बाबासाहेबांची चळवळ जगतो. आणि म्हणून आमच्या प्रत्येक मंगल कार्यालयात, मंगल परिणयामध्ये, विवाहामध्ये, मंगल सोहळ्यामध्ये ही चळवळ आली पाहिजे, हे त्याचं उदाहरण. स्त्रियांच्या अंगावर असलेले सर्व दागिने हे तिच्या गुलामीचं लक्षण आहे. सर्वच्या सर्व दागिने, ते जोडवे असेल, तोरड्या असेल, मंगळसूत्र असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे तिनं घातलेले सर्व अलंकार हे गुलामीचं लक्षण आहे. हे तुम्हाला इतिहासात दिसेल. बाबासाहेबांनी याचे उदाहरण दिलेले आपल्याला दिसेल. आपण बाबासाहेब वाचत नाही किंवा बाबासाहेबांचं ऐकत नाही याच्यावर याचं वर्णन काही मी करणार नाही. पण मला असं वाटते की आम्ही चळवळीत आहोत आणि चळवळ कोणती आहे तर आंबेडकरी भारताची.
हा देश आम्हाला आंबेडकरी भारत बनवायचा असेल, या देशामध्ये असे लोक निर्माण झाले पाहिजे जे खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचं आचरण करतात, बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारांचं आचरण करतात, बुद्धाचा धम्माचं आचरण करतात. या सर्व गोष्टी आम्ही जगतो हे दाखवण्यासाठी समाजाला अशा पद्धतीचे सोहळे, अशा पद्धतीच्या सूचना. त्यांना मला सांगितलं की कोणत्याच अनिष्ट प्रथा, कोणत्याच रूढी, कोणत्याच परंपरा या लग्नामध्ये पालन केल्या गेल्या नाही. नवरदेव राशी निघते आणि ते तेल ओतणं असते, अशा पद्धतीनं तेल ओतल्या जाते ना, ते ह्या स-, या सर्व फाटा दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं बौद्ध पद्धतीनं लग्न व्हावं ही जी त्याची इच्छा होती, त्याची इच्छा पूर्ण झाली. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि त्याला त्याच पद्धतीचा आशीर्वाद द्यायचा आहे की तू ही आंबेडकरी चळवळ पुढेही अशीच जिवंत ठेव, असेच उदाहरणं आपल्या घरात निर्माण कर आणि येणारा काळ हा त्यांच्यासाठी मंगलमय जावा एवढी आपल्या सर्वांतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो, मंगल कामना करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
फोटो आपण काढू ना बे, हे बंद करू.